नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिसायला मस्त लय बाय सस्त लुगड काठाचं, दिसायला मस्त लय बाय सस्त लुगड काठाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याचा पिवळा रंग, या बाई लुगड्याचा पिवळा रंग, त्यामध्ये कोरला पांडुरंग, त्यामध्ये कोरला पांडुरंग, लुगड काठाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला स्वस्त मलई बाय स्वस्त लुगड काठाचं, दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं, अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याचे मोठे मोठे काठ, या बाई लुगड्याचे मोठे मोठे काठ, त्यावर कोरला हरी पाठ, त्यावर कोरला हरी पाठ, लुगड काठाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं, दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं, अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याचा जरीचा पदर, या बाई लुगड्याचा जरीचा पदर, त्यावर ज्ञानेश्वरी कोरली सुंदर, त्यावर ज्ञानेश्वरी कोरली सुंदर लुगड काठाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं. दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी. करून ती आली पंढरीची वारी. करून ती आली पंढरीची वारी लुगड काठाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं. दिसायला मस्त लय बाय स्वस्त लुगड काठाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. अन दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. धन्यवाद.